नमस्कार मंडळी, मुलं जर हट्ट करत असतील केक खायचा तर हा केक तुम्ही घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवू शकता. ड्रायफ्रूटचा आहे आणि बनवायला सोपा आहे. त्याचबरोबर हा मैदा किंवा रवा काहीच न वापरता आपण अगदी गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. सो बनवायला सोपा आणि जाळीदार असा बनतो. चला तर पटकन सुरुवात करूयात रेसिपीला. त्यासाठी काय करायचं आहे, एक मोठा भांडं घ्यायचं, त्यामध्ये चाळणी ठेवून आपल्याला एक वाटीवर गव्हाचं पीठ जे आहे ते टाकून घ्यायचे. त्यामध्ये बाकीचे जिन्नस टाकूया. तिथे चवीसाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण बेकिंग पावडर घेतलेला आहे. साधारण अर्धा चमचा बेकिंग पावडर आपण इथे वापरलेला आहे. त्याचबरोबर पाव चमचा आपण इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. हा जर बेकिंग पावडर तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा तुम्ही इथे बेकिंग सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. आता या सगळ्यांना व्यवस्थित असं आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गाठी होणार नाहीत आणि सोडा जो आहे तो व्यवस्थित पिठामध्ये मिक्स होईल. आता याला साईडला ठेवूयात. त्याचबरोबर येथे आपण एक वाटी इतकं दूध घेतलेलं आहे, म्हणजे लागेल तसं आपण नंतर टाकणारच आहोत, परंतु एक वाटी दुधामध्ये आपण येथे साखर टाकलेली आहे. साधारण अर्धी वाटी साखर आपण येथे घेतलेली आहे. पिठी साखर वापरली तर उत्तम होईल, कारण ती लवकर विरघळली जाते. आमचं लाईट गेली होती त्यामुळे मी ते वाटली नाही. सो इथे मी साबूत टाकलेली आहे, त्यामुळे त्याला विरघळायला थोडासा जास्त वेळ लागतो अगदीच. आणि इथे आपण ती व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेली आहे. चला तर आता त्याला आपल्याला पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याआधी इथे मी फ्लेवरसाठी इलायची टाकलेली आहे. तुम्हाला इलायची नको असेल तर तुमच्याकडे इसेन्स असतील कोणते तरी ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता इथे दुधामध्ये आपण साधारण 4 चमचे इतकं तूप टाकलेलं आहे. तुम्ही इथे तेलाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकता, पण इथे तूप मी वापरलेलं आहे. व्यवस्थित यालाही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बनवायला अगदी सोपं आहे, कोणीही बनवू शकेल आणि लहान मुलांसाठी सुद्धा उत्तम आहे. जर तुम्हाला इथे साखर नको असेल, अगदीच खूपच हेल्दी असं बनवायचं असेल तर तुम्ही इथे ना गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. त्याने तर आणखीन जास्त चांगलं हेल्दी असा आपला केक बनवून तयार होईल. त्याचबरोबर इथे त्यामध्ये टाकण्यासाठी आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, ज्यामध्ये काजू, बदाम आणि अक्रोड मी वापरलेला आहे. थोडंसं आपण त्याला गव्हाच्या पिठाने कोट करूयात, म्हणजे जे आपण केकमध्ये टाकल्यावर सुद्धा ती व्यवस्थित राहतील, म्हणजे आत बुडाला जाऊन बसणार नाहीत. आता जे आपण दूध मिक्स करून घेतलेलं आहे ते त्यामध्ये पिठामध्ये टाकून व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम स्लरी टाईप, म्हणजे जसं रिबीनसारखं पडतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला, म्हणजे साधारण केकसाठी जे बॅटर लागतं त्यापेक्षा थोडंसं घट्टसर बॅटर आपल्याला याचं बनवायचं आहे. अगदीच पातळ जर बनवलं तर मग ते शिजायला जास्त वेळ लागतं आणि मधून जो केक आहे तो चिवट होतो. येथे बघू शकता साधारण इथे 2 वाट्यात दूध आपल्याला लागलेलं आहे, म्हणजे अगदी आधी घेतलेलं एक वाटी आणि नंतरची एक वाटी इतकं दूध आपल्याला इथे लागलेलं आहे. म्हणजे 2 वाट्या दूध आपण इथे वापरलेलं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी बघून आपल्याला दुधाचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता इथे बघू शकता व्यवस्थित असं आपलं बॅटर हे बनवून तयार झालेलं आहे. आता याला आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे थोडेसे जे आहेत ते केकमध्ये जातील आणि बाकीचे आहेत ते आपण वरून टाकणार आहोत, जेणेकरून दिसायलासुद्धा उत्तम असा केक लागेल. आता याला थोडा वेळ ठेवूयात, तोपर्यंत जे आपलं भांड्यात ज्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे, इथे मी छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकून व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचं आहे. हवं तर यामध्ये थोडंसं पीठ टाकून आपण डस्टिंगसुद्धा करू शकतो, पण त्याची गरज पडणार नाही. व्यवस्थित आपल्याला हे पीठ त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्याला 2-4 वेळेस टॅब करायचं आहे, जेणेकरून मध्ये जे एअर तयार होते ते बाहेर पडेल. अशा पद्धतीने चांगल्या प्रकारे आपल्याला त्याला टॅब करून घ्यायचं आहे आणि आता त्याला आपल्याला गॅसवर ठेवून द्यायचं आहे. त्याआधी मी उरलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते त्यावर आपल्याला टाकून घ्यायचे आहे ते व्यवस्थित सगळ्या बाजूने अशा पद्धतीने, म्हणजे एकदम खातेवेळेससुद्धा याची चव उत्तम अशी लागते, वाटणार नाही की आपण हा घरी बनवलेला आहे किंवा गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे. अशा पद्धतीने याची चव तयार होते. सो तुमच्याकडे इसेन्स असतील, व्हॅनिला इसेन्स असेल तर उत्तम, कारण त्याने तर फ्लेवर आणखीन चांगला असं येतो. माझ्याकडे होता परंतु मला इलायचीचा बनवायचा होता, त्यामुळे मी इलायची टाकली आहे. इथे भांडं प्रीहीट होण्यासाठी ठेवलं होतं, पातेल्यामध्ये मीठ टाकून आता त्यामध्ये एक प्लेट किंवा एखादं स्टँड ठेवायचं आणि त्यावर जे आपण केकचं बॅटर घेतलेलं आहे भांड्यामध्ये ते भांडं त्यावर ठेवायचं आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर 20 ते 25 मिनिट आपल्याला त्याला मस्तपैकी बेक करून घ्यायचं आहे. आणि 20 ते 25 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या प्रकारे जो आहे तो आपला हा केक बनून तयार होतो. मी पहिलंच थोडंसं चेक करून बघितल्यामुळे ते मध्ये गेलेलं आहे, परंतु चांगल्या प्रकारे जो आहे आपला केक बेक झालेला आहे. बघू शकता अजिबात कुठेही त्याला पीठ लागत नाही, म्हणजे एकदम क्लीन अशी आपली चाकू बाहेर येतोय. सो याला काढून घेऊयात आणि चांगलं असं थंड झालं की नंतर आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे. परंतु इथे गडबड काय झाली, सार्थक ऐकत नव्हता, त्यामुळे मला त्याला गरमागरम असतानाच थोडंसं थंड झालं की लगेच डिमोल्ड करावं लागलं. थंड झाला केक की त्याला काढणं आणि कट करणंसुद्धा सोपं जातं, परंतु सार्थक ऐकत नव्हता, त्यामुळे मी इथे थोडंसं गरम असतानाच डिमोल्ड केलेला आहे. सो इथे बघू शकता आपण भांडं पालथं घातलेलं आहे आणि मी इथे काढते. एकदम सुरेख असा रंग आलेला आहे. थोडासा केक गरम आहे, वाफा आणखीन निघतायत, परंतु एकदम स्पॉन्जी असा रंगाला सुद्धा सुंदर असा आलेला आहे आणि चवीला उत्तम असा झालेला होता. सो एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. बघू शकता स्पॉन्जी असा झालेला आहे. साधारण एक वाटीचा पाव किलो किंवा त्यापेक्षा वरच आपला हा केक बनवून तयार झालेला असेल. मुलांना छोट्याशा भुकेसाठी एकदम चांगला असा पर्याय आहे. हेल्दी काहीतरी खाऊ घालायचं असेल सो तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकता. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. आणि अशाच नवनवीन आणि सिम्पल रेसिपीसाठी Prestige Recipesला सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता स्पॉन्जी असा केक बनवून आपला तयार झालेला आहे. सो भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.